Money plant बहुतेक घरांमध्ये सापडेल, पण माहिती अभावी लोकांना या प्लांटचा लाभ घेता येत नाही. Money plant हा शुक्राशी संबंधित मानला जातो, जो शारीरिक सुख, जीवनातील प्रगती, प्रसिद्धी इत्यादींचा कारक मानला जातो. घरामध्ये योग्य दिशेला Money plant असल्यास शुक्र देखील प्रसन्न होतो. वास्तुशास्त्रात असे म्हटले आहे की घरात Money plant ठेवल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते आणि संपत्तीही वाढते. तसेच पाने जितकी हिरवी असतील तितके झाडाला जास्त फायदे मिळतात. पण वास्तूमध्ये हे रोप लावण्यासाठी काही नियमही देण्यात आले आहेत. या नियमांची काळजी न घेतल्यास संपत्ती वाढण्याऐवजी आर्थिक संकटाला सामोरे जावं लागू शकते. तुम्ही मनी प्लांटचा पुरेपूर फायदा कसा घेऊ शकता, चला जाणून घेऊया. मंडळी, मनी प्लांटचे रोप घराच्या आग्नेय दिशेला लावावे, कारण या दिशेचा स्वामी गणेश आणि शुक्र आहे. गणेश सर्व संकटे आणि अडथळे दूर करतात आणि शुक्र ग्रहामध्ये धन, समृद्धी आणि सन्मान वाढवतात. म्हणूनच हे लक्षात ठेवा की रोप घराच्या आत आग्नेय दिशेला लावा, घराबाहेर लावू नका. असे केल्याने घरात पैशाची कमतरता भासत नाही आणि सर्व अडथळेही दूर होतात. Money plant कधीही उत्तर पूर्व दिशेच्या मध्यभागी लावू नये. ही दिशा खूप शुभ मानली जाते, परंतु या दिशेचा स्वामी गुरु आणि Money plant शुक्राशी संबंधित आहे. गुरु आणि शुक्र यांच्यातील नकारात्मक संबंधामुळे घराच्या या दिशेला लावलेल्या मनी प्लांटला आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागते. नेहमी Money plant खरेदी करून घरी लावा, इतर ठिकाणाहून आणणे योग्य मानले जात नाही. मनी प्लांटची पाने सुकत असतील तर ते ताबडतोब काढून टाकावीत आणि वेल जमिनीला स्पर्श होणार नाही याचीही काळजी घ्यावी. त्याऐवजी दोरी बांधून वेल दोरीला गुंडाळा आणि Money plant वरच्या दिशेला जाईल अशा पद्धतीने दोरी बांधून द्या. वेल वाढल्याने संपत्ती आणि समृद्धी मिळते आणि करिअरमध्ये प्रगती होते. मनी प्लांटची वेल जमिनीवर राहिल्यास आर्थिक नुकसान सहन करावे लागते आणि समृद्धीमध्ये अडथळा निर्माण.
तसेच काम होतो.
कामाच्या ठिकाणीही Money plant ठेवणे शुभ मानले जाते. यासाठी हिरव्या किंवा निळ्या काचेच्या बाटलीत Money plant ठेवा. यामुळे पैसा आकर्षित होतो आणि प्रगतीचे नवीन मार्ग तयार होतात. त्याचवेळी या वनस्पतीला थेट सूर्यप्रकाशापासून दूर ठेवा आणि खिडक्यांवर सजावटीसाठी घराबाहेर लावू नका. असे केल्याने झाडाची वाढ खुंटते आणि लोकांच्या लक्षात येण्याचीही भीती असते. वास्तूनुसार कोरड्या मनी प्लांटला दुर्दैवाचे प्रतीक मानले जाते. मनी प्लांटचे रोप कोणी मागायला आले तर त्याला नकार द्या. हे रोप इतरांना अजिबात देऊ नका. असे मानले जाते की असे केल्याने शुक्रदेव क्रोधित होतात आणि शुक्रदेवांच्या कोपामुळे अनेक समस्यांना सामोरे जावे लागते.
तसेच लक्षात ठेवा की मनी प्लांटच्या जवळ शुक्र ग्रहाचे शत्रुग्रह जसे की सूर्य, मंगळ किंवा चंद्र या ग्रहांची रोपे नसावीत. शत्रुग्रह जसे की सूर्य, मंगळ किंवा चंद्र. मंडळी, Money plant सुख, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा प्रदान करणारा मानला जातो. त्यामुळे घराबाहेर कधीही लावू नये. Money plant नेहमी घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या आतच ठेवावा. एखादी व्यक्ती कितीही खास असली तरी त्याच्यासोबत मनी प्लांटची देवाणघेवाण करू नका. असे केल्याने तुम्हाला आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागू शकते. जर तुमच्या घरी Money plant असेल तर त्याला वेळोवेळी पाणी देत राहा. जर Money plant काचेच्या बाटलीत किंवा भांड्यात लावला असेल तर त्याचे पाणी देखील बदलत राहा. तसेच Money plant प्लास्टिकच्या बाटलीत किंवा भांड्यामध्ये लावू नका. Money plant लावण्यासाठी मातीचे भांडे किंवा काचेच्या वस्तूच वापराव्या. मंडळी, Money plant हा एक वेल आहे. लक्षात ठेवा की तो वेल जमिनीला स्पर्श करू नये, म्हणजेच काय जमिनीवर लोळू देऊ नका. मनी प्लांटची वाढ भरभर होते. Money plant रोपाच्या वाढत्या रोपाच्या फांदीला दोराने वरच्या दिशेला बांधावा. वास्तुशास्त्रानुसार हे प्रगतीचे प्रतीक मानले जाते. या रोपाला देवी लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. त्यामुळे मनी प्लांटच्या फांद्या जमिनीवर लोळत पडू देऊ नका. तसंच दुसऱ्यांच्या घरातून Money plant आणू नये. कधी कोणाच्या घरातून मनी प्लांटचे रोप तोडून आणू नका. लोकांच्या घरातून तोडून आणलेली Money plant तुमच्या घरी लावू नका. इतकंच नाही तर तुमचे मनी प्लांटचे रोप देखील कोणाला देऊ नका. वास्तुशास्त्रानुसार असं करणं चुकीचं मानलं जातं. जर कोणाच्या घरात काही त्रास असतील तर मनी प्लांटच्या माध्यमातून तुमच्या घरात येऊ शकतात. काही लोक मनी प्लांटसोबत काटेरी झाडे लावतात. अशा परिस्थितीत Money plant फुलतो पण त्याचा तुम्हाला विशेष फायदा होत नाही. अशा परिस्थितीत जर घरात Money plant लावला असेल तर समोर कधीही काटेरी झाडे लावू नका. त्यासोबतच मनी प्लांटच्या समोर अशी झाडे लावू नयेत ज्याचा संबंध मंगळ, सूर्य, चंद्राशी आहे, कारण शुक्राचा प्रभाव मनी प्लांटवर असतो असे मानले जाते आणि शुक्राचे चंद्र, सूर्य, मंगळ यांच्याशी प्रतिकूल संबंध आहेत. यासोबतच तुमच्या घरात जर कच्ची जमीन नसेल म्हणजे अंगण किंवा बाग नसेल तर तुमच्यासाठी Money plant एका बाटलीत लावावा, तुम्हालाही याचा फायदा होतो. Money plant लावताना या छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेतली तर जसे Money plant फुलते तसंच तुमच्या जीवनातही आनंद राहतो. Money plant ही सामान्य घरगुती वनस्पती विविध हवामानात वाढू शकते. भारतात तुम्हाला विविध प्रकारचे Money plant सापडतात. मनी प्लांटमध्ये प्रत्येक फांदीला पाच पाने असतात, जी हिरवी आणि चमकदार असतात. ही पाने सुमारे बारा इंच वाढतात. प्रत्येक फांदीतील पाच पाने निसर्गातील पाच घटक दर्शवतात.
अग्नी, हवा, पाणी, धातू आणि लाकूड हे घटक एकत्रितपणे सकारात्मक ऊर्जा आकर्षित करतात. म्हणून money plant हे नशीब आणि समृद्धीचे आकर्षण मानले जाते. मनी प्लांटची देखभाल करणे खरोखरच सोपे आहे. Money plant पाण्यात उगवल्यावर खते घालण्याचीही गरज नाही. मनी प्लांटला चकचकीत पानांनी उंच उभे राहू द्या आणि क्षेत्राला अधिक सौंदर्य प्रदान करा, मग ते घरामध्ये असो किंवा घराबाहेर. मंडळी, जरी ही वनस्पती इतर कोणत्याही सामान्य घरगुती वनस्पतीसारखी सामान्य दिसली तरीही असे नाही. इतर कोणत्याही वनस्पतीचा विपरीत ते घरात कुठेही ठेवता येत नाही. घरमालकांसाठी मनी प्लांटचा एक प्राथमिक फायदा म्हणजे ते आकर्षित करू शकतील अशी संपत्ती आहे. म्हणूनच money plant हे नाव देण्यात आले आहे. हे आर्थिक आव्हाने टाळण्यास मदत करते आणि तुमच्या घरात नशीब आणि संपत्ती आणते. वास्तुशास्त्रानुसार त्याच्या स्थानाच्या दृष्टीने money plant महत्त्वपूर्ण आहे. तसेच आम्ही आधुनिक काळात संगणक, स्मार्टफोन आणि वायफाय राउटरच्या जगात राहतो. ही गॅजेट्स मोठ्या प्रमाणात रेडिएशन सोडतात आणि लोकांच्या शरीराला आणि मनाला घातक असतात. मनी प्लांट्स तुमच्या घरासाठी रेडिएशन शोषक म्हणून काम करतात आणि तुमच्या आवडीच्या गॅजेटमधून येणाऱ्या इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन्सपासून तुमचे संरक्षण करतात. रेडिएशन कमी करण्यासाठी तुमचा money plant घरामध्ये वायफाय राउटर किंवा टेलिव्हिजनजवळ ठेवा. मनी प्लांट्स अनेक फायदे देतात, परंतु त्या बदल्यात ते काहीही मागत नाहीत आणि त्यांना फक्त सरासरी देखभाल आवश्यक असते. अगदी कमी लक्ष देऊनही ते सात फूट उंचीवर पोहोचू शकतात. योग्य लक्ष आणि काळजी, पुरेसा प्रकाश आणि वारंवार पाणी दिल्यास ते बारा फूट उंचीवर पोहोचू शकतात. money plant वास्तूनुसार सौभाग्य येत राहण्यासाठी देखभाल करणे देखील आवश्यक आहे. त्यासाठी लाल रंग टाळावा. लाल हा रोग, प्रेम आणि सामान्यतः धोक्यासह भावना व्यक्त करण्यासाठी एक शक्तिशाली रंग आहे. कोणत्याही लाल वस्तू किंवा पृष्ठभागाजवळ money plant लावणे टाळा, कारण असे केल्याने दुर्दैवीपणा येतो. याचा परिणाम म्हणून तुमच्या घरातील सामान्य आरोग्याला त्रास होतो. पैशासाठी ही वास्तुरोपे लाल रंगाच्या पार्श्वभूमीजवळ ठेवल्याने घरातील नकारात्मक ऊर्जेचा उपयोग होईल. विशेषतः स्वयंपाकघरातील उपकरणे जसे की वॉशिंग मशीन, ग्राइंडर, कचरापेटी इत्यादी. वास्तूनुसार तीक्ष्ण कडा त्रास आणि नकारात्मक ऊर्जेचा स्रोत आहेत. नकारात्मक प्रभावांना तोंड देण्यासाठी मनी प्लांट्स कोपऱ्यात ठेवता येतात, ज्यामुळे घरातील तणाव प्रभावीपणे कमी होईल. तुम्हाला ते तुमच्या बाथरूममध्ये ठेवायचे असल्यास ते आग्नेय दिशेला असलेल्या खिडकीच्या जवळ असल्याची खात्री करा, जेणेकरून ती कोणतीही वाईट ऊर्जा बाहेर काढू शकेल. मनी प्लांटच्या असंख्य फायद्याव्यतिरिक्त ते कोणत्याही जागेवर रंगाचा स्प्लॅश देखील देतात. तसेच तुमचे money plant किचनपासून दूर ठेवा. या गोष्टींच्या जवळ ठेवल्याने मनी प्लांटमुळे मिळणारे सौभाग्य आणि समृद्धी नाकारता येते.